उदय तानपाठक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, जे राजकीय विश्लेषक आहेत. उदयजी, आपण आत्ता या क्षणाला स्क्रीनवरती पाहतोय Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची चर्चा सुरू आहे, त्यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. तुम्ही या भेटीकडे कसं पाहताय?
नाही, मुळात मला माहिती नाही की ती बैठक सुरू आहे का का भेट, म्हणजे हॉटेलमध्ये दोघेही गेले असतील ताजमध्ये, पण तिथे ते कशाकरता गेलेले आहेत हे अजून उघड झालेलं नाहीये.
हम्म.
तिथे काही कार्यक्रम आहे का, तिथे काही समारंभ आहे का, कुठे लग्न काय आहे का तिकडे काही, का दोघांची मीटिंग ठरलेली आहे हे आपल्याला काही अजून कळलेलं नाहीये.
तस हम्म. बरोबर. नाही, Raj Thackeray बोला बोला
त्यामुळे तिथे हम्म, बोला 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 सॉरी बोला द्या ना मग.
नाही, Raj Thackeray यांनी एका बैठकीचं आयोजन केलेलं होतं. दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची देखील काही पूर्वनियोजित याबाबतची बैठक नव्हती, तरी देखील तरी देखील अशा दोन मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी होणं हे महाराष्ट्राला संकेत देणारच आहे.
नाही, काय होतं की अशा प्रकारची युती, आघाडी किंवा काय जे काय करायचं असेल तर ते असं उघडपणे भेटून करतील असं मला स्वतःला वाटत नाही. मी गाड्यांचा ताफा घेऊन जायचं आणि मग तिथे मग ते थेट जाहीर जरी केलं असतं ना स्वतःहून एकत्र येऊन तिथे जर ती चर्चा करायची असेल तर ती मीडिया पुढे करायची आहे का, हा एक भाग. दुसरी गोष्ट मला अशी वाटते की Raj Thackeray यांनी आपल्या सोबत यावं असं असं उद्धव ठाकरेंना वाटतंय, त्यांच्या शिवसेनेला वाटतंय. राजनीकडून राज ठाकरेंकडून स्वतः त्यांनी काही अजून सांगितलं नाहीये. त्यामुळे टाळी मागे हळी कोणती पहिली ते बघा ना तुम्ही आधी, हे महत्वाचं आहे. कारण पोस्टर लागले ते कोणाचे पोस्टर लागले आधी, आदित्य ठाकरे आणि Raj Thackeray यांचे एकत्र पोस्टर ही Uddhav Thackeray शिवसेनेने लावलेली आहेत.
बरोबर.
त्यामुळे त्यांना जास्त त्याची त्याची जी इच्छा आहे ती उद्धव ठाकरेच्या शिवसेने जास्त आहे. म्हणजे तो दबाव इकडनं क्रिएट केला जातोय का हे बघावं लागेल. स्वतः Raj Thackeray कुठे काय बोललेत का की आम्हाला एकत्र यायचंय किंवा एकत्र येऊ, असं कुठेही ते बोललेले नाहीत. मतभेद विसरायला तयार आहेत हे जे वाक्य त्यांचं होतं त्या त्या ज्या कुठल्या मुलाखतीमधलं ते एका विशिष्ट संदर्भात होतं. तेव्हाही मी ती एक संकेत आपण घेतले, एक मीडिया म्हणून आपण घेणं साहजिक आहे अगदी, पण त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही Uddhav Thackeray आणि मी एकत्र येऊ किंवा मनसे आणि शिवसेना एकत्र यायला हवेत, असं कुठेही त्याच्यामध्ये अजूनपर्यंत तरी मला काही दिसलेलं नाहीये.
अगदी. मग ही भेट, हां, Raj Thackeray यांची ही भेट दबाव वाढवण्यासाठी असेल, आपलं वजन वाढवण्यासाठी ही भेट त्यांनी घेतली असं तुमचं म्हणणं आहे?
सगळी जी काय हा तर ही जी आत्ताची भेट होते, नाही नाही मला असं वाटतं की भाजपला हे नको आहे.
हम्म.
हे दोघं एकत्र येणं यांनी भाजपचं नुकसान आहे. समजा पुढे एकत्र आलेच, पण अजूनही वाटत नाही की ते दोघं एकत्र येतील, अजूनही मला वाटत पण आले तर ते भाजपला भाजपला त्रास देणार आहे.
अगदी
त्यामुळे खोडा घालावा कुठेतरी. आणि जी काय झालेली आहे ती Raj Thackeray यांना उद्धव ठाकरेंची बरोबर करण्यापासून रोखण्यासाठी असेल, किंबहुना ती Raj Thackeray स्वतः लढावं लढावं असाही प्रयत्न भाजपचा असतो. तो एक त्याच्यात ती शक्यता आहे असं मला वाटतं.
अगदी. धन्यवाद उदयजी, आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी आणि प्रतिक्रियेसाठी.